मित्रांनो आज आपण कंजंक्शन्स म्हणजेच उभयान्वयी अव्यय याबद्दल माहिती पाहणार आहोत कंजंक्शन्स आर यूज्ड टू लिंक डिफरंट एलिमेंट्स अँड शो द रिलेशनशिप बिटवीन देम उभयान्वयी अव्यय म्हणजे असा शब्द जो फक्त वाक्य जोडतो आणि कधीकधी शब्द देखील कंजंक्शन्स वाक्य जोडतात आणि बऱ्याच वेळा वाक्यांना अधिक आटोपशीर बनवितात चला तर मग मित्रांनो कंजंक्शन्सविषयी अधिक माहिती मिळूया कंजंक्शन्स कम इन डिफरंट टाईप्स इच सर्विंग अ स्पेसिफिक पर्पज इन कनेक्टिंग एलिमेंट्स इन अ सेंटेन्स टाईप्स ऑफ कंजंक्शन्स कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स रिलेटिव्ह कंजंक्शन्स कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स म्हणजेच समसंयोगी उभयान्वयी अ these connects words phrases or independent clauses that are of equal importance the examples of coordinating conjunctions are and but or nor for so and yet now let's see the example i like coffee but she prefers tea Now, let's have more information about coordinating conjunctions. These conjunctions are joining words. They join clauses together into a compound or complex sentence. Coordinating conjunctions function is to give equal importance to the ideas they connect. दोन स्वातंत्र विधाने किमा समान श्रेनी किमा समान महत्वास्नारी दोन विधाने समाविष्टा करनार्या समश्रेणी उपवाक्य जोड़ा उभयान्वयी अवैया समसंयोगी उभयान्वयी अव्यय असे म्हणतात द यूज ऑफ फॉर इन अ अटेन्स गिव अ रीजन वाई एंड इट्स मीनिंग इज बिकॉज सिंस फॉर एग्जांपल आई डोंट ईट पीनट्स फॉर आई एम एलर्जिक टू नट्स द यूज ऑफ एंड इन अ सेंटेंस जॉइन सिमिलर आइडियाज इट्स मीनिंग इज इन एडिशन टू For example she wanted to go home and so did he The conjunction nor is a negative form of or its meaning is and not For example the teacher didn't like coffee nor did she like tea Conjunction but shows a contrast its meaning is however Grandma enjoyed the ballet but I didn't The conjunction or gives a choice its meaning is either डू यू वॉन्ट टू गो टू द मूवीज और द झू द कंजंक्शन येट गिव्ज अ कॉन्ट्रास्ट इट्स मिनिंग इज बट आय डोंट लाईक टोमॅटोज येट आय लव केच द कंजंक्शन सो शोज कॉझ अँड इफेक्ट इट्स मिनिंग इज देअर फॉर फॉर एक्झाम्पल द ग्रास वॉज ब्राऊन सो आय टर्न द स्प्रिंकलर ऑन मित्रांनो आता आपण को रिलेटीव कंजंक्शन्स म्हणजेच परस्पर संबंधी उभयान्वयी अव्ये यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स कम इन पेअर्स अँड कनेक्ट सिमिलर एलिमेंट्स विदिन अ सेंटेन्स रिलेटिव्ह कंजंक्शन्स आपल्याला जोडी स्वरूपात वापरता येतात द कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स आर इदर ऑर नेदर नॉर बोथ हँड नॉट ओनली अल्सो वेदर ऑर फॉर एक्झाम्पल आय लाईक कॉफी बट शी प्रेफर्स टी Imagine you are given the choice to either read a book or play outside which one would you choose or either go on a beach trip or go on a mountain hike which one would you choose either watch movie at home or watch movie at a theater which one would you choose correlative conjunctions are pairs of words that connect two or more words phrases or clauses with similar grammatical structures एक्झाम्पल्स आर द पेअर्स आयदर ऑर अँड नाईदर नॉर कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स म्हणजेच जोडी स्वरूपात वापरली जाणारी उभयान्वयी हवे कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स कनेक्ट टू ऑर मोर वर्ड्स फ्रेजेस ऑर क्लॉझेस विथ सिमिलर ग्रॅमॅटिकल स्ट्रक्चर्स कोरिलेटिव्ह कंजंक्शन ऑल्सो एक्सप्रेस चॉईसेस सिमिलॅरिटीज ऑर ॲग्रीमेंट आता आपण सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन म्हणजेच असमसंयोगी उभयान्वय व्य म्हणजे काय ते पाहूया सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स लाईक अल्दो बिकॉज व्हाईल कनेक्ट डिपेंडंट क्लॉजेस टू इंडिपेंडंट असम असमसंयोगी उभयान्वय व्य हे एखादे उपवाक्य त्याचा अर्थपूर्ण होण्यासाठी ज्याच्यावर अवलंबून असते त्या दोहांना जोडते For example, because it was raining, they decided to stay indoors. Here, because is a subordinating conjunction that introduces a dependent clause and connects it to the independent clause. Let's revise again. Subordinating conjunctions connect a subordinate means dependent clause to a main independent clause. These conjunctions are because, although, while, when, if. फॉर एक्झाम्पल आय विल गो टू द स्टोअर इफ इट स्टॉप्स रेनिंग कंजंक्शन्स प्ले अँड इम्पॉर्टंट रोल इन क्रिएटिंग क्लिअर अँड कोहेजिव्ह सेंटेन्सेस बाय इंडिकेटिंग द रिलेशनशिप्स बिट्वीन डिफरंट पार्ट्स ऑफ अ सेंटेन्स मित्रांनो अशा प्रकारे उभयान्वय व्यय ही वाक्य जोडण्याचे व शब्द जोडण्याचे कार्य करतात